श्रावण महिना आठवणी. श्रावण महिना सुरू झाला की खऱ्या अर्थाने सणवाराचे वेध लागतात. सात्विकतेचा, पवित्रतेचा एक असा गंध पसरतो, आपोआपच मनात भक्तिमार्गाकडे आकृत होतो. इथून ते दिवाळीपर्यंतचे दिवस कसे भरतात निघून जातात. देवाचा देव mahadev याचा हा आवडता महिना असल्यामुळे जेवढे जास्त जमेल तेवढी त्याची सेवा करायचा प्रयत्न असतो. प्रत्येक प्रकारचे व्रत कौशल्य नियम या महिन्यात साजरे केले जातात. या महिन्यातील विशेष दिवस म्हणजे श्रावण सोमवार, शुक्रवार, रक्षाबंधन, नागपंचमी, स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्ट, गोकुळाष्टमी, दहीहंडी हेही होते. धार्मिक दृष्टीने याचे वेगवेगळे महत्त्व असते. श्रावण महिन्यातील घरोघरी सत्यनारायण पूजा, रुद्रपूजा, वास्तुशांती यासारखे धार्मिक कार्यक्रमाचे आयोजित केले जातात. माहेरच्या श्रावणातल्या आठवणी म्हणजे माझी आई श्रावण व्रत करायची. एक वेळेस जेवण सकाळी किंवा संध्याकाळी, याला नत्त किंवा भूत व्रत असे म्हणतात. महिनाभर महादेवाची पूजा दर्शनाला जायचे. आमचे त्यावेळेस करमाळा या गावी वास्तव्य होते. आईबरोबर मंदिरात दर्शनाला गेलो की अर्धी फेरी घालून परत यायचो व दुसऱ्या बाजूने परत अर्धी फेरी घालायची. महादेवाला आम्ही पूर्ण फेरी घालतो नसो, अर्धीच फेरी मारत असो. हे तेव्हा माहिती झालं. श्रावणातले सोमवार खाऊन हा होईल आई कल्पनसरी करायची लावायची. बरोबर महादेवाची पूजा. लग्नानंतर महादेवाला चांगली मिळावी म्हणून श्रावणातले चारही शुक्रवार आमच्याकडे म्हणजे माहेरी पुरण आणि सवाष्णी जेवायला घालायची पद्धत आहे आणि संध्याकाळी बायकांना हळदी कुंकवाला बोलवायचे, फुटाणे आणि दूध द्यायचे. आमच्या इकडे सोलापूर जिल्ह्यात श्रावण सोमवार सोडताच मुळा खायची पद्धत आहे. मुळाच्या वासामुळे आम्ही भावंडांना मुळा बिलकुल आवडत नसे. मग आई त्या मुळाचे भजे हे करायची व त्या भज्याची आमटी करायची. मग आम्ही ती खायचो, कारण ओळखायला येत नव्हते. आजही मी श्रावण सोमवार सोडताना मुळाचा आवर्जून उपयोग करतो. श्रावणातील नागपंचमीचा सणसुद्धा खूप उत्साहात साजरा व्हायचा. अगदी छोट्या पेनेपासून ते ड्रेसपर्यंत नवीन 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 खरेदी असायची. हमखास मेहंदीचे कार्यक्रम रंगायचे. कोणाचे जास्त रंगले यावरून चर्चा असायची. कमी रंगले की ती वाईट वाटायचे. थोडेसे बाहेर नाग नागदेवताचे मंदिर होते. संपूर्ण गाव त्या दिवशी तिकडे दर्शनाला यायचे. टोपलीतील नागाला घेऊन प्रत्येक गारुडी तिथे हजर. पुंजी वाजवायला की टोपलीतील नाग हळूहळू डोक्यावर काढायचा. भीती वाटायची पण मजा पण वाटायची. आमच्याकडे नागपंचमीला पतंग उडवायची पद्धत आहे. संपूर्ण आकाश पंगतीचे पतंगीचे गच्च भरलेले असायचे आणि वावडी आणि उचवडी या वावडी म्हणजे पातळीची लाकडापासून बन असं बनलेली असायची. चाकांना आकार असलेल्या टोकळी सुतळी बांधलेली असायची.
असे उडायचे ते माहीत नाही की आकाशात अगदी स्थिर राहते. ठिकठिकाणी झाडांचे झोके बांधतात असायचे. त्या दिवशी आवर्जून झोका बांधायचं. रक्षाबंधन म्हणजे ती कमाई होते याकडे लक्ष असायचे. छान छान राख्या आणायच्या, भावाला बांधवायच्या बांधायच्या. ज्याच्या मनगटात जास्त राख्या तो भाऊ खायचा. घरी पुरुष मंडळी आवर्जून त्या दिवशी गायत्री मंत्र म्हणून जानवे बदल असत बदलत असत. पंधरा ऑगस्टची तयारी म्हणजे आदल्या दिवशी स्कूल ड्रेस स्वच्छ धुवून इस्त्री करून ठेवायचं व सकाळी लवकरच उठून झेंडावंदन करायला शाळेत जायचं. ते पण एक भर भरावलेल्या वातावरणात असायचे. नवीन लग्न झालेल्या मुली श्रावण महिन्यात पहिलेच पाच वर्ष मंगळगौरी पूजतात. पाच महिन्यातील गौ मंगळगौरीची उपासना करताना एक सासरी एक माहेरी पद्धती असते. माझी पण लग्नानंतर मंगळगौरी खूप थाटात साजरी झालेली. मंगळगौरी म्हणजे पर्वतीची चांदणीची प्रतिमा असते. ते आईकडून मुलीला मिळते. त्या दिवशी जागरण, मंगळगौरी, विविध प्रकारचे खेळ, धमाले असतात, वातावरण असते. माझ्या आत्या मंगळगौरीचे खेळ खूप सुंदर खेळते. आता हे खेळ खेळले जाते पण पैसे देऊन ग्रुपला बोलवले जातात. सध्या आम्ही जिथे राहतो तिथे श्रीकृष्णाचे मंदिर आहे. त्यामुळे जन्माष्टमी खूप उत्साहाने साजरी केली जाते. मला तर एक वेळी ओढ लागायची कृष्ण कन्हैया जन्माची. दिवसभर एकादशीसारखे उपवास करायचा आणि रात्री दहापासून मंदिरात जायचे. भजन कीर्तनाचे रामा रामायचे ते रात्री बारा वाजता जन्म करून घरी यायचे. एक गोकुळाष्टमीचा उपवास केल्याने बारा एकादशी केल्याचे पुण्य मिळते अशी श्रद्धा आहे. दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम पण आवर्जून करायचा असतो. छोटी छोटी मुले कृष्णाच्या आणि राधेच्या रूपात दिसतात. संध्याकाळची पाच पाव उत्साहाने वातावरण असते. ते दहीहंडी फुटेपर्यंत ते तो थरारक फजिती पाहायला खूपच मजा येते.